हे आहे स्वामीनारायण मंदिर. खूप सुंदर आणि 3 ते 4 वर्ष लागलेलं आहे या मंदिर उभारणीसाठी. हे आहे नाशिक येथील खूप प्रसिद्ध स्वामीनारायण मंदिर आणि खूप मोठं आहे, प्रसन्न वाटत आहे. हे बघू शकता हे. आणि इथं हा परिसर, इथं काही माहिती दिलेली आहेत, चित्र आहेत, प्राचीन संस्कृतीचं जतन केलेलं आहे. आणि हे स्वामीनारायण मंदिर खूप असं कोरीव काम आहे, तुम्ही बघू शकता. बघा, प्रत्येक गोष्ट कोरीव काम असणारे आहे. बघा, भगवान का हर आश्रय करना साधू केशव जीवन दास, हे असं महंती स्वामी, महंत स्वामी. आणि हे बघू शकता, हे खूप सुंदर. नाशिक येथे आहे. पंचवटी केल्यानंतर 4 किलोमीटर अंतरावरच हे स्वामीनारायण मंदिर आहे. बघा.